नमस्कार मंडळी, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज संडे आहे, रविवारसाठी खास मटणाचा मी झणझणीत असा बेत केलेला आहे. तर आज हे 1 किलो मटण आणलेलं आहे, छान असं एकदम थोडंसं चापवालं पण आहे, कंबर पण आहे आणि थोडंसं चिकन पण आहे आणि थोडीशी कलेजी पण आणली. असे सगळ्या पार्टचं थोडं थोडं आणलं आहे. तर ह्याला छान 2 पाण्याने स्वच्छ धुवून पाणी निथरून घेतलेलं आहे. तर इकडे आता आपण मटण शिजायला टाकणार आहे, कारण वेळ खूप झाला आहे आणि रविवार आहे, नाश्ता केलेला असल्यामुळे भूक खूप लागली आहे आता. तर त्यासाठी पटकन असं करणार आहे मी मटणचं कालवण. तर त्यासाठी हे 2 चमचे तेल टाकले. तर याच्यात आपण टाकून घेऊ तेजपत्ता, नंतर टाकू आपण दालचिनीचे 2 तुकडे टाकू, नंतर टाकणार आहे 4 लवंग टाकणार आहे, याच्यानंतर टाकणार आहे 4-5 मिरे टाकणार आहे आणि थोडीशी उंची शहाजिरे टाकणार आहे. तर छान तडतडल्यानंतर हा एक बारीक कांदा कट करून घेतला, तो टाकू आपण. आणि छान सोनेरी कलरवर आपण याला परतून घेणार आहे. मस्त कलर आला पाहिजे. आणि हो, मोठी वेलची पण, मसाला वेलची पण एक टाकते, अशी फोडून टाकली आहे. याच्यामुळे आपण बाकीचा मसाला दुसरा काही खडा मसाला वापरणार नाही, त्याच्यामुळे फोडणीमध्येच हे ॲड केलेला आहे मी. तर आपण चांगला आता कांदा सोनेरी कलरवर परतून घेऊ. छान कलर आलेला आहे बघा. आणखी एक काही सेकंद आपण परतून घेणार आहे त्याच्यात आणि याच्यानंतर आपण लगेच त्याच्यामध्ये मटण टाकून घेणार आहे आणि चांगलं 5 ते 7 मिनिट छान फ्राय करून घेणार आहे. एकदम फ्रेश मटण आहे, पूर्ण हड्डीचं पण आणायचं नाही आणि पूर्ण बिन हड्डीचं पण आणायचं नाही. थोडं हड्डीवाला आणायचं, थोडं बिन हड्डीचं पण आणायचं आणि थोडंसं चरबीचं पण प्रमाण आणायचं. तर आता हे सगळं आपण मटण टाकल्यानंतर आता चांगलं एकदम 5 मिनिट तेलामध्ये फक्त परतून घेणार आहोत आपण याला. यानंतर याच्यामध्ये परतून घेतलेला आहे फक्त मीठ टाकू आपण चवीनुसार. 1 चमचा भरून मी मीठ टाकते आणि हळद टाकून घेऊ. हळद चांगली अर्धा चमचा टाकायची.
तर आता याला फक्त हळद मिठामध्येच आपल्याला 5 मिनिट शिजू द्यायचे. कुकरचं झाकण आपण लावणार नाहीत, फक्त आपण ठेवणार आहे आदर. कारण थोडंसं हळद मिठाचं अंगचं त्याला पाणी सुटल्यानंतर मटणला छान टेस्ट येते आणि आपलं जे मटणाचा जे रस्सा आहे, कालवण आहे, काही तुम्ही म्हणू शकता किंवा मटण करी म्हणा, त्या रश्श्याला छान चव येते. त्याच्यामुळं थोडंसं अगोदर हळद आणि मिठामध्ये चांगलं परतून घेणार आहेत आपण. तर मंडळी, माझे जे आहेत नॉनव्हेजच्या जे आहेत रेसिपी, मटण चिकन वगैरे, त्याचे मी प्रत्येक व्हिडिओच्या खाली दुसऱ्या मटणची लिंक टाकत असते, तर ते पण व्हिडिओला तुम्ही नक्की भेट द्या, नक्कीच तुम्हाला आवडतील. कारण माझ्या प्रत्येक मटणची रेसिपी ही वेगळी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सोपं जावं, तुम्हाला सर्च करायची गरज नाही पडणार. त्याच्यामुळे मी डिस्क्रिप्शनमध्येच टाकून दिलेलं आहे. तर यानंतर आता आपलं 5 मिनिट झालं आहे, याच्यामध्ये आपण टाकणार आहे टोमॅटो. तर पूर्ण एक वाटी भरून मी गावरान टोमॅटो घेतलेले आहेत. तर हे छान कट केलेत, मस्त एकदम फ्रेश रसाळ असे आहेत. गावरान टोमॅटोचाच शक्यतो शक्य असेल तर तुम्ही गावरान टोमॅटोचाच वापर करा. याच्यानंतर टोमॅटो टाकल्यावर हे पण आपल्याला थोडेसे नरम होईपर्यंत छान परतून घ्यायचं यालाही. आणि आत्ता जसं कुकरचं झाकण मी अद्दर ठेवलं होतं तसंच आपण अद्दर ठेवू कुकरचं झाकण. आणि नंतर आपण आले लसणाची पेस्ट ह्याच्यामध्ये वरतून टाकून घेऊ. बघा आता टोमॅटो पण थोडेसे नरम झालेले आहेत आणि पाणी पण छान सुटलेलं आहे. बघा अंगचं पाणी याला मस्त सुटलेलं आहे. आपण पाणी टाकलेलं नाही आणि विशेष म्हणजे त्याच्यामध्ये मी तिखट टाकलेलं नाही, कारण छोटे मुलं घरामध्ये असल्यानंतर आपल्याला थोडंसं आळणी पाणी काढावं लागतं, त्याच्यामुळे मी हे फिक्कं शिजवून घेते. तर याच्यानंतर आता आपण हे टाकणार आहे आलं लसूण आणि कोथिंबीर आहे, याचे 2 चमचे, ह्या चमच्याने 2 चमचे पेस्ट आहे, ही टाकून घेऊ आपण. आणि छान मिक्स करून घेते याच्यात. तर छान मिक्स केल्यानंतर हे आपण इकडे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर हे पाणी पण आता गरम झालं आहे, तर आपण हे गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही. तुम्हाला किती रस्सा करायचा आहे काय नाही त्या प्रमाणामध्ये पाणी टाका. तर मी 2 ग्लास पाणी टाकून घेते आणि बाकीचं हे थोडंसं ठेवलेलं आहे, लागलं तर नंतर टाकणार आहे मी. तर आपण आता हे छान मिक्स करून घेऊ.
ज्वारीची भाकरी झालेली आहे मस्तपैकी. आता फक्त मटणाची भाजी किंवा कालवण होण्याची आता हे आहे. तर आता कुकरचं झाकण लावून घेऊ आपण. तर हे कुकरचं झाकण लावलं आहे. आता आपण ह्याच्या छान आपलं 5 शिट्ट्या मस्त करून घ्यायचं. एकदम आपल्याला मटण एकदम मऊसूत हाताने तोडण्यासारखं शिजवून घ्यायचं आहे. तर याच्या 5 शिट्ट्या होतात तोपर्यंत मी कांदा आणि खोबरा भाजणार आहे. नॉर्मल माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये पण असतं, त्या पद्धतीनं मी भाजून घेते आणि त्याची पेस्ट करून घेते. तोपर्यंत आपल्या ह्या शिट्ट्या पण होऊन जातील. करायचं आहे आणि आणखी एक शिट्टी करून घ्यायची. तर आता गॅस कमी करू आणि एक शिट्टी करून घेऊ ह्याच्यावर, म्हणजे छान आपलं एकदम दमावर मटण एकदम मऊसूत असं शिजलं जाईल. गॅस बंद करणार आहे आणि कुकर थंड व्हायची वाट बघू आपण. तर आपल्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण हे कांदा आणि खोबऱ्याचं एकदम अशी बारीक पेस्ट केलेली आहे. एक मोठा कांदा आहे आणि अर्धी वाटी खोबरं आहे, जो असा उभा कट करून घेतला आणि खोबऱ्याचे तुकडे करून तव्यावर भाजून घेतलेला आहे याला. आणि थोडं थोडं पाणी घालून ह्याला छान आपण याची पेस्ट करून घेतली. आणि तिखटासाठी हे आपलं घरगुती जी मसाला असतो, घाटी मसाला म्हणतात किंवा गोडा मसाला, कांदा लसूण मसाला किंवा काळं तिखट, काही तुमच्या घरामध्ये जे उपलब्ध असेल मसाला केलेला काळा तिखटाचा तो आपण घेतला. तर एक पळी आपण घेतलेली आहे. ही जी पळी आहे ह्या पळीनं मी एक पळी घेतलेला आहे. बाकी आपण दुसरं काहीच वापरणार नाही. ह्याच्यामध्येच आपली भाजी एकदम छान चविष्ट होणार आहे. आणि उगी चिमूटभर हळद पण टाकलेली आहे. तो कुकरची आता हवा गेलेली आहे छान. आता उघडून बघू आपण. बघा छान एकदम आपलं मटण एकदम चांगलं सुटलेलं आहे. ज्या अर्थी आपली ही हड्डी अशी मांसापासून वेगळी होती त्या अर्थी आपलं मटण शिजलं आहे असं समजायचं. तर हे कलेजीचे पीस 2-3 आहेत ते मी काढून घेते वेगळे, कारण आमची छोटी जुई आहे, चिक्कू आहे, तर त्यांच्यासाठी मी काढून घेणार आहे. लहान मुलांना कलेजी एकतर त्यांच्या हेल्थसाठी पण छान असते, रक्तवाढीसाठी, आणि मुलं आवडीनं खातात पण, कारण तोच असा भाग असतो की जास्त मऊ होतो आणि मुलांना खायला किंवा पचायला जड जात नाही, त्यामुळे. तर आता थोडासा रस्सा पण काढून घेणार आहे. तर आता याच्यात थोडंसं गरम पाणी टाकते मी. ते राहिलेलं मी जे उरलं होतं ते पाणी मी टाकून घेतलं आहे गरम ह्याच्यामध्ये. तर आपण आता थोडंसं मी अळणी पाणी काढते.
तुम्ही छोटे मुलं घरामध्ये असतील तर त्यांच्यासाठी हे अतिशय पौष्टिक असतं. त्यांना तुम्ही सूप म्हणून पण पाजू शकता. हे चिकनपेक्षा मटनचं एकदम भारी, त्यामुळे हे काढायचं. हे बघा, एवढा डब्बा भरून काढलेला आहे मी. ते हे पातेलं ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये गरम झाल्यानंतर मी 3 चमचे तेल टाकलेलं आहे, 3 पळ्या तेल टाकलेलं आहे. सुरुवातीला आपण मटण शिजवते वेळेस 2 टाकलं आणि नंतर 3, कारण आम्ही 5 व्यक्तीसाठी करणार आहे आणि पूर्ण 1 किलो मटण आहे आणि भाकरीसोबत चुरून खायचं आहे आम्हाला, त्याच्यामुळे आपण रस्सा करणार आहे. तर त्या प्रमाणात तेल पण टाकणार आहे. तर आता हे थोडंसं आलं लसण आणि कोथिंबीरची थोडीशी पेस्ट ठेवली होती, ती टाकून घेऊ आपण. थोडीशी अशी फोडणीमध्ये ना अशी थोडी आलं लसूण आणि कोथिंबीरची थोडीशी पेस्ट टाकली फोडणी देते वेळेस, तर अतिशय छान आपला मटणाचा रस्सा होतो. त्यामुळे थोडासा ठेवायचाच असतो. तर हे आपण परतून घेतली आहे काही सेकंद. तर छान ह्याचा खमंग सुगंध सुटला की आपण हे जे तिखट तुम्हाला दाखवलं होतं हे आपण टाकून घेणार आहे. आणि याला पण कमी गॅसवर 1 मिनिटभर छान परतून घ्यायचं, म्हणजे आपल्या कालवणाला छान कलर येतो. मटण रस्सा करपू द्यायचं नाही, फक्त कलर येण्यासाठी आपण गॅस कमी करायचा आहे आणि आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. तर आता छान असा सुगंध सुटला आणि कलर पण छान वाटतोय काळसर जरा. त्यावेळेला जे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण करून घेतलं होतं ते टाकून घेऊ. तर हे खाली चिकटतं आहे थोडंसं, त्याच्यामुळे आपण हे मिक्सरचं थोडंसं मसाल्याचं पाणी आहे ते थोडंसं आपण टाकून घेणार आहेत, म्हणजे आपले मसाले खाली लागणार पण नाही आणि जळणार पण नाही. थोडंसं पाणी टाकलं की हे खालचं पण लगेच निघतं. हे बघा, तर चांगलं आपल्याला तेल सेपरेट होऊ द्यायचं. 2 मिनिट छान तेलात आपण परतून घेतल्यानंतर बघा किती छान असा कलर पण आला आहे आणि मसाला आणि तेल असं वेगळं होतं. कलर सुंदर आलेला आहे एकदम परफेक्ट एकदम. तर आपण आता याच्यामध्ये जे शिजवलेलं मटण आहे ते टाकून घेणार आहे.
छान हलवून घेऊ. आता हे जास्त मटण असल्यामुळे आता आपल्याला थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे आणखी याच्यामध्ये. थोडंसं आता गरम पाणी टाकून घेतलं. मस्त लागली की नाही भूक सांगा. तुम्ही असा रविवारचा मस्त एकदम झणझणीत असं मटणाचा बेत करा. आता आपल्याला ह्याला उकळू द्यायचं आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला एक अर्धी वाटी फक्त थंड पाणी वरतून टाकायचं आहे, म्हणजे आणखी छान कट येतो. तर उकळेपर्यंत आपण वाट बघणार आहेत. तर आता पाणी ॲड केलं आहे आपण त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मीठ तर लागणारच, कारण आपण तिखट टाकलेलं आहे. तर परत आणखी एक चमचा मीठ टाकू आपण आणि चांगलं मिक्स करून घेऊ याला. तर बघा छान उकळी आली आहे का नाही, मस्त एकदम. तर मंडळी मी या व्हिडिओच्याच डिस्क्रिप्शनमध्ये एक मी आजीच्या पद्धतीनं केलेलं एक काळं मटण केलेलं आहे, त्याला भरपूर असा प्रतिसाद दिलेला आहे, खूप व्ह्यूज पण भरपूर आलेले आहेत. त्याची पण लिंक मी ह्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तशा पद्धतीनं पण करून बघा, कारण मी थोडंसं मसाला ताजा करून ते बनवलेलं आहे मटणाचं कालवण, तर ते पण बघा. तर आता ही आपली उकळी आली, तर फक्त आपल्याला अर्धी वाटी फक्त थंड पाणी टाकायचं आहे. बघा लगेच आपल्या भाजीला छान असा कट येतो. आणि आता यानंतर आपण आता याच्यामध्ये टाकणार आहेत भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर तर आलीच पाहिजे, त्याशिवाय काय चव लागणार आहे. आता वेळ पण झाला आहे आणि मला भूक पण खूप लागली. आता पटकन एकदम ताट करते आणि तुम्हाला दाखवते. तर मला व्हिडिओ कसा वाटला किंवा ही माझी रेसिपी जी आहे ती कशी वाटली ती मला नक्की तुम्ही सांगा. तर आपण ताट करू अगोदर. तर हे मस्त आपण ताट वाढून घेतलेलं आहे छान असं. आणि इकडे हे पण बघा गॅस बंद केलेला आहे, आणखी पण गरमच आहे, पोटात मस्त कावळे ओरडायला लागलेले आहेत. तर आता आपण घेऊ जेवायला, खूप भूक लागली आहे मला. तर हा लिंबू छान आपण पिळून घेणार आहेत आता याच्यावर. आणि खाऊन दाखवते मी आणि सांगते तुम्हाला कसं झालं ते.
जबरदस्त, खूपच छान, काही सुद्धा कमी नाही, एकदम छान झालेला आहे. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीनं करून बघा. सोबतच थोडंसं अळणी सूप पण पिऊन दाखवते तुम्हाला. एकच नंबर. मंडळी, हे झालं आपला मस्त झणझणीत असं मटणाचं कालवण. बघा कलर किती सुंदर आलेला आहे. थोडंसं अळणी सूप पण घेतलेलं आहे, तिखट जर लागलं तर. आणि हे गरमागरम ज्वारीची भाकरी, कांदा आणि कोथिंबीर. तर कशी वाटली तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.